हॅलो, नमस्कार. मी राजश्री राजेश चिटणीस आणि आदिशक्ती या मालिकेतली शक्ती हे पात्र मी साकारते आहे. आदिशक्ती या मालिकेत आता एक 13 वर्षांनी लीप घेतली आहे या मालिकेने. त्यात जी छोटी शक्ती होती ती आता मोठी झाली आणि त्याचं पात्र मी साकारते आहे. याआधी मालिकेत जी लहान शक्ती होती तिचं कुटुंब होतं, तिची आई वडील, त्यानंतर आजी आजोबा, हा सगळा असा तिचा एक कुटुंबाचा सगळा प्रवास चालू होता. आणि त्यात काही कारणास्तव काही याने आई वडिलांसोबत तिचा अपघात होतो आणि त्या अपघातात तिचे आई वडील जातात, पण ती जी शक्ती असते ती त्या अपघातात वाचते आणि एका साऊथ इंडियन कपलने तिला अडॉप्ट केलं आहे सध्या. सो मी जे 13 वर्षानंतरचं जे लीप घेतलं आहे मालिकेने, सो मी माझे अम्मा आणि अप्पा जे साऊथ इंडियन कपल आहे त्या दोघांसोबत इथे राहते आणि आमचा एक छोटासा इडल्याचा स्टॉल आहे आणि माझे अम्मा अप्पा खूप प्रेम करतात माझ्यावर, ते छान मला वाढवत आहेत. मला कुठल्याच प्रकारे म्हणजे शक्ती या पात्राला कुठल्याच प्रकारे तिचा भूतकाळ आठवत नाही आहे की काय झालं आपल्यासोबत किंवा आपले आई वडील कोण होते, आपण कुठल्या घरात होतो. पण तिला जी आदिशक्ती असते, जी देवी असते, ती सतत दिसत असते. त्या देवीचा तिला भास होत असतो आणि जेव्हा जेव्हा संकट येतात तर काहीतरी कारणाने ती देवी तिला मदत करते. तिची आई तिला नेहमी दिसत असते, तिची लहान बहीण तिला दिसत असते आणि सगळं हे जे आपण म्हणू ही दैवी शक्ती किंवा हे जी कुठली पावर आहे ती तिला त्या संकटातनं बाहेर काढते आणि तिला मार्ग दाखवते. तर सध्या तिला माहिती नाही की हे काय सुरू आहे. तर तिचा ते जे पात्र आहे शक्ती हे फार क्युरियस आहे. सो ती तिच्या बुद्धीने सगळ्या गोष्टींचा शोध घेण्याचा प्रयत्न करते की मला हे भास का होत आहेत किंवा माझे खरे आईवडील कोण होते, माझ्यासोबत काय झालं लहानपणी, कारण अम्मा अप्पांनाही हे माहिती नाही आहे. आणि माझा तरी या पात्राचा प्रवास सध्या असा चालला आहे की मला ते शोधायचं आहे काय चाललंय ते. आणि माझे जे काका आहेत प्रिन्स निखारगे म्हणून, त्यांचा या सगळ्यामागे जो काही आपण म्हणू त्यांनी जे काही केलं आहे या सगळ्या गोष्टीमागे, माझ्या आई आणि बाबांच्या अपघातामागे, तेही मी शोधायचा प्रयत्न करते. त्यांच्या घरी गेल्यावर मला काहीतरी भास होतात, लहान मुलीचे भास होतात. या सगळ्या गोष्टी सध्या फार प्रश्न आहेत शक्तीच्या समोर आणि ती त्या प्रश्नांमधून स्वतःचा मार्ग शोधते, स्वतःची उत्तरं शोधते. सोबतच तिला शिवा नावाचा एक आपण मित्र म्हणूयात किंवा सध्या ती त्याला मित्र मानत नाहीये, पण एक मुलगा आहे जो तिच्या अम्मा अप्पांना आणि तिला बऱ्याच संकटातून सोडवतो, प्रत्येक ठिकाणी मदतीला येतो आणि पुढे त्याचं सुद्धा या दैवी शक्तीशी काय नातं असेल किंवा त्या प्रिन्स निखारगेंशी काय नातं असेल किंवा पुढे जाऊन शक्ती आणि शिवाचं काय नातं डेव्हलप होत आहे, हेही मी म्हणेन की एक छान इंटरेस्टिंग ट्रॅक येणार आहे. सो मी प्रेक्षकांना हेच सांगेन की पुढे खूप छान छान नवीन गोष्टी येणार आहेत.
मी माझा पास्ट कशा शोधते आहे, शिवा आणि शक्तीचं काय मैत्री होते, प्रेम होते, प्रेम होत आहे, काय पुढे होत आहे ते कळणार आहे. सो तुम्ही आमची मालिका नक्की बघा. सोमवार ते शनिवार रात्री 8:30 वाजता सन मराठीवर आदिशक्ती.